की म्हातारा म्हातारीला घ्यावं आणि पंढरीला जावं, परंतु बायकोचा विचार घेतला पाहिजे. अगोदर बायकोला बोलवतो आणि मग पंढरी जाण्याची तयारी करतो. अगं आहे का घरात? ए बायको,
काय आहे बायको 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 इकडे आले का बायको, तिकडून आली का बायको? बायको घरातच असते ना, कुठे बाहेर नाही जात ना बायको.
कसं आहे, बाहेर मी जाते कुठं बाई भाजीपाला वगैरे घ्यायला.
हा बोला, काय म्हणताय?
मला आहे ना आता पंढरपूरला जायचंय.
पंढरपूर?
हा
आता बाया पंढरपूर हे पुरा माझ्या घराकडे लक्ष द्या बरं का.
हा पंढरपूर.
हो, माझ्या घराकडे लक्ष द्या का. हो, माझ्या घराकडे लक्ष द्या. हो, खुर्चीवर बसले तुम्ही सगळे तर माझ्या घराकडे लक्ष द्या. मी पंढरपूरला चालले बरं का. बाबा, माझ्या बकऱ्या आहे, माझ्या कोंबड्या आहे, सगळ्या सांभाळून ठेवा. लाकडं कोणाला घेऊ नका देवाले तमाशावाले का नाही अंग अंग शिकायला चोऱ्या करतात ते. लाकडं घेऊन येतात, लाकडं कोणाला घेऊन जायची नाही. आम्ही चालले बरं का पंढरपूरला. मी पंढरपूरला आले का मग आपण भेटू. हा, चला
अय मास्टरजीची श्रीदेवी इकडची पिक्चरला जाते, सर्व गावाला सांगत सांगत जाते, माझा नवरा मला पिक्चरला घेऊन झाला.
मग चला ना मग आता किती वेळ आहे?
तुझं काम नाही, म्हातारा म्हातारीला घेऊन जायचंय.
मग म्हातारा म्हातारी, ओ मी कसं काय होऊन जाऊन देणार?
हा
अरे वा रे वा, मी येईल मी सोबत. म्हातारी म्हातारीला घ्यायचं नाही सांगून देते पहिलंच.
अगं तुला काही माहितीये का जुन्या लोकांनी काय म्हण केलेली आहे?
काय काय
माय माऊली आणि दुनिया धावली, बायको माऊली फजित पावली.
ए उचलेल उलट बोलणार ना तू.
उलट बोला ना,
बायको माय माऊली फजीत माऊली, बायको माऊली दुनिया धावली. बाय माय काय असते, पाय दाखवून सोडून देते आणि ती कुठं फिरती, पोरं कुठं फिरता, ते मला काही गरज नाही सांगायची. मला यायचंय म्हणजे यायचंय, म्हातारा म्हातारीला घ्यायचं नाहीये.
यायचं नाही मिलीसू
नाही मी येऊ द्या नाही.
थांब, त्यांना विचार लिहिले होते माले.
मग त्या विचारल्याशी का तू नाही म्हणतीस मला?
अरे मग नाही ते ते सांगणं पडी ना, घर कोंबड्या शेत बकऱ्या शेत ध्यान ठेवा भो.
आ मी हे सवय पहिले सांगितलं.
राय बाबा बाई म्हणा दल्ला दल्ले बी अजून पुष्पा मागू ना त्या
नजरें मिलते ही नजरों से नजरों को चुराए, कैसी ये हया तेरी जो तू पलकों को झुकाए. रब जो तेरी झलक वाली रात.
बाई ना दल्ला बी चालला चावटी ना डान्स मग डान्स दिले का लाता मार ना म्हातारीले.
काय काय बरं मला अरे
अरे तुम तुमले काय माहिती का पंढरी जावा नाही पंढरी.
काय आहे? अरे पंढरी, मग तुम काय म्हणणं आहे?
हा तुमले दोन्ही लय जावं म्हणा शेवट शेवट.
अरे म्हणा भाऊ,
काय म्हणणार भाऊवाला, अरे एवढा दल्ला दल्ली होई गया, टुकू टुकू आली ना असा तरी म्हणे रायना श्रीवल्ली श्रीवल्ली ना डान्स करत करत येईल ना पुष्पा पिक्चर देखतास हा? आणि पंढरपूर काय चालणार का तुम्ही? आता पुष्पा टू ला दे तुमल्या घरमा देखा तर बसा दाडे.
अजिबात यावं नाही आमना संगे.
अरे पोरिया, हा काय हा काय
कोण्या काय म्हणलं रे तुला? आता ये काय पुढे? ए, चादडी, तोर आवाज कर नको.
हा काय रे, काय इथली चरा चरा कर काय रानले दाबणार रे.
ए, काय पडलं नाही, पद्धत आहे काय रे? काय पद्धत आहे?
अहो तुला लोकांचा सांग तर
काय तुम्हाला बाई यातली वाटली, हा?
आता तू त्या ते संतापी दिदी ना, मग ते काय नाही बोलतात तिथे.
आली जाणार ते, किती आली जाणार ते, ते?
खरंय ना, खरंय ना, इथला आशा तुम्ही तर कवय पंढरपूरले पोशाल भाऊ बाबा.
भाऊ पंढरी नाव सांगा, आपले आनंद होईल.
हो.
या या वैभवात आपल्या पंढरीला जाशी.
हा.
अरे तो पांडुरंग तुला खूप चांगलं करेल रे मग दादा.
आई बाबी म्हणत नाही बी म्हणत. बाबा तुम्ही यंदा काय करा, काय जास्त गर्दी करू नका.
हो. हा. मग
तुमले स्पेशल गाडी करी सल्ला जा तुम्ही.
म्हणजे आता तू आणि तुझी बाई जाय राहिली.
हा, पहिले आपले फिरी येऊ द्या, काय शे काय नाही तर मग ते घेऊ द्या.
कोण ना जत्राला आमलेली जशी आणि तर नाही पुचकी घे मग.
हा. नाही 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 नाही, मी आशा लायला येतील दवाखाना करी करी देऊ.
अरे तू पंढरीनं नाव काढ, आमले कितला आनंद जाया.
हा.
आणि बायकोना पुढे तुला काही चालत नाही.
हा.
आणि लगे तू इले आवर रे.
काय सांग, काय सांग रे म्हातारी वेगळी तर तिला आवाज तसाच निघेला.
ऐक.
बाबा तुम्ही काय करा, झगडा करू नका.
हा.
घरात राहा, तुमचा तुमचा दरवाजालाही मस्त्या करत जावा झाला तुम्ही.
अरे इतका मोठा डंगरा घ्या, बायकोना पुढे तुला काही चालत नाही. तिने नाही सांगतात तुम्ही बदली घ्या जा. तो आपले पंढरीला जात नाही ना.
नाही.
आई तुम्ही रान कोणा बी हात धरीसन पंढरी मानून घे जाईल. चालू.
हो म्हणा, बापरे. हा पाय ना कितला गंध आशीर्वाद दिल्या त्या.
काय म्हणलात ते? काय?
आई जाई जाई रान जाई.
ए, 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 चादड्या, मला गाळ का बरं दिलं म्हणे?
कोणा बी आदरी निघी जाई म्हणे आई पंढरी बा.
हा, याला काय रिकामी दिसलं ना कोणाला हात निघी जावले.
आता वय गेलं तुला मन शांत.
हा, चला पंढरपूरले.
मग तू आता एक काम कर, कपडा लत्ता काही बांधिले मना लंगा तुला बन्या तुला तुला लंगा बन्या बन्यान अंडरपॅन्ट बांधले आणि चष्मे बिस्मे बांधिले.
हा. हा. ओय, उलट आहे ना. भक्त पुंडलिकासाठी.